नमस्कार, न्यूज 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर पकडला, 5,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, लाखांदूर पोलिसांची कारवाई. मध्यरात्रीच्या सुमारास अवैधरित्या रेतीची चोरटी वाहतूक करीत असलेला रेतीने भरलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडल्याची कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई 7 एप्रिल रोजी रात्री 2:15 वाजताच्या सुमारास लाखांदूर पोलीस स्टेशन हद्दीतील विरली बुजुर्ग येथे लाखांदूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गंद्रे यांनी केली. लोमेश वसंता विधाते, वय 24 वर्षे, राहणार पवना, तालुका पवनी असे घटनेतील आरोपीचे नाव असून आरोपी विरोधात लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत एकूण 5,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या रात्री लाखांदूर पोलीस विरली बुजुर्ग परिसरात गस्तीवर होते. यावेळी स्वराज कंपनीच्या लाल रंगाच्या ट्रॅक्टरने अवैधरित्या रेतीची चोरटी वाहतूक करताना दिसले. त्यामुळे गस्तीवरील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी ट्रॅक्टर अडवून ट्रॅक्टर चालकाकडून रेती वाहतूक प्रकरणी रॉयल्टीची मागणी केली असता विनापरवाना रेती वाहतूक केल्याचे प्रकरण समोर आले. या प्रकरणी लाखांदूर पोलीस स्टेशन येथे ट्रॅक्टर चालकावर विनापरवाना रेतीची वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून 5,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गंद्रे करीत आहेत.